उन्हाळ्या सुट्टीला आलेल्या बहिणी बहिणींची पोरं सगळी गेलेली आहेत घरी आणि अनुश्री आणि वहिनी पण त्यांच्या माहेरी गेलती. आणि आज अनुश्री आल्या आणि सगळ्यांना हुडकायला लागल्या आणि तिला काय कोण दिसेना झाले, त्यामुळे ती सगळी जरा जरा म्हणजे टेन्शनमध्ये आले की घरात कोणच नाही आणि मला का कोणी नेलं नाही म्हणून. आता अनुश्री तुम्हाला सांगेल की तिला कसं वाटायला लागले घरात कोणच नाही म्हणून. लागले अनुश्री एकटीच आहे तू? छान छान वाटायला लागले. होय, तुला घरात कोण नको? हा मग लपाय का लागल्यास? सांग सगळ्यांना कसं वाटायला लागले तू एकटीच आहेस म्हणून.
छान छान.
<laughs> तिला छान छान पण वाटायला लागले आणि सगळी पण पाहिजे ती, आहे की नाही? हम्म तू काय खाते दाखव बरं सगळ्यांना, दाखव बरं सगळ्यांना काय खाते. कुठं आहे चिरमुर? अनुश्री काय खाते बघा, चिरमुर चिरमुर खायला लागल्या. ह्याला मुरमुरे पण म्हणतात बरं का, पण आपल्या इकडे असलं काय म्हणत नाहीत मुरमुरे फिरमुरे, इकडे आपल्याला चिरमुरच म्हणतात. आणि बारकी पोरं काय म्हणायला लागले, चिमुरं म्हणतात, चिमुरं, आहे की नाही? घरात कोण नसलं आणि असलं तर आपल्याला काय फरक पडत नाही, कारण आपलं घरात काय पाय कोणाचा टिकत नाही ती. आता विषय काय झालाय, गाडी परवा दिवशी कराडला गेलतो ना, त्या दिवशी मागणं येऊन थडकलंय कोणतरी आणि त्याला आपलं त्यावेळेस काहीतरी मॅटर क्लोज केला कसं तरी आपलं थोडंफार पैसे घेऊन, कारण आपली काही चुकी नव्हती, आपलं ट्रॅफिकेटर सिग्नल दिलता आणि गाडी थांबवलेली मागणं येऊन धडकलाय तो माणूस दुसरीकडेच बघत होता. मग आता तुम्हाला दाखवतो नेमकं काय झालंय, थोडंसं क्रॅक गेलंय मागच्या साईडला, तुम्हाला दाखवतो आता. स्विफ्टचा गाडा पुढे लावलेला आहे आणि मागणं येऊन बरोबर गाडी धडकलेली आहे ती आता तुम्हाला दाखवतो वरच्या साईडला. हे बघा इथं तर गाडी इथं इथं धडकल्या, इथं थोडंसं चेपलंय आणि त्याच्या खाली सगळ्यात मोठा क्रॅक म्हणजे इथं आलाय असा. ही गाडी असं पूर्ण थडकलंय, इथलं टचअपचं काम निघलंय चांगलंच, त्यामुळं गाडी आत्ता शोरूमला नेणार आहे. आध्या कुठल्या तरी गॅरेजला नेऊन पहिला कोटेशन काढणार आहे किती नेमका त्याचा खर्च होणार आहे, कारण एवढा किरकोळसाठी इन्शुरन्स वापरणं म्हणजे जरा चुकीचं आहे, कारण ते नो क्लेम बोनस असतोय तो पुढच्या वेळेस रिन्यू होऊन जास्त वापरायला मिळत नाही आपल्याला. त्यामुळे जरा सजेशन घेऊन आम्ही किरकोळमध्ये आपलं दोन तीन हजारामध्ये भागतंय असं कळलंय आम्हाला, त्यामुळे आता त्यात ती भागवायचं आहे. आता तीच गाडी घेऊन आम्ही चाललोय गॅरेजला. गावात येणार आहे का नाही विचारलंय, पण आता ही हातात एक लेदरचा बॉल घेऊन बसल्या. तू येणार आहे का नाही गावात? हा मग ती बॉल ठेव तिकडे, लागल डोक्यात.
नाही नाही नाही.
बघ बरं, बॉल बॉल कसला कठीण आहे बघ तो, आणि इकडे जरा दाखवू सगळ्यांना.
बॉलिंग बॉलिंग कशी टाकायचं? असं धरायचं असतो, असं धरायचं असतो, असं धरायचं असतो, असं असं बॉल टाकायचा असतो, स्विंग करायचा असा,
लेदरचा बॉल आहे पाक वरबाडलाय त्याला पाक. हम्म भैया तिला बॉलिंग टाकायला शिकवायला लागलाय बघ.
असं करायचं.
हा
टाकून दाखव.
टाकू नको, राहू दे, नको टाकू, टाकशील नाही तर. लेदरचा बॉल आहे, एक मिनिट इकडे इकडे सगळ्यांना दाखवूया. हे बघा, ह्यो लेदरचा बॉल आहे, किती वर्षापूर्वी घरात आहे ती पण सांगता येणार नाही. ह्याचा पाक म्हणजे इतका ह्याला इसकाटलाय, म्हणजे ह्याला कुठल्याच अँगलनं व्यवस्थित धरायला येत नाही, इतका तो उंडुगा झाला या.
म्हणजे वाकडे तिकडे तोंड असतात ना त्या टाईपमध्ये झालाय. पांढरा लेदरचा बॉल आहे आणि शक्यतो इकडे पांढरा लेदरचा बॉल बघायला मिळणं म्हणजे नशिबाचंच काम आहे, कारण विट्यासारख्या ठिकाणी असलं लेदरचं काही विषयच नाही, दुकानात सुद्धा कुठं बघायला मिळणार नाही. वेड्या तयार झालोय आणि आता गाडीचं काम करायला एकतर शोरूमला वॉशिंगला जाणार आहे. आमचं एक आमच्याकडे कार्ड होतं, ते कार्डवर आम्हाला फ्री वॉशिंग आहे, त्यामुळे आमचं एक पाचशे सहाशे रुपये तर वाचणार आहे ते. आणि आणि ते जे गाडीचं जरा काम निघलंय, चिरलेलं बिरलेलं आहे, त्याला फक्त एक टचअपचं काम करणार आहे, काय त्या पार्ट वगैरे काय बदलणार नाही, ते फक्त करून येणार आहे. तुम्हाला आता इथनं पुढचा ब्लॉगमध्ये ते तुम्हाला दिसेलच. चला आज भैया गाडी चालवणार आहे आणि मी नुसता शूटिंग घेत बसणार आहे. लय दिवस झाला आता मी पण शेजारी बसून, म्हणजे मला आता आठवण झाली मी कधी बसलेलो, आता आज मी बसणार आहे निवांत. आता बैड्याला गाडी चालवायला लावून बैड्या गाडी पुसायला लागलाय, काचाच फक्त पुस, शोरूमला गाडी आपण वॉशिंगलाच नेणार आहे. एकदम चकाचक नवीन नवरीसारखी गाडी नटून आण्या. दुसरी मागं लागल्या बघा. तू येणार आहे, तू तू नको येऊ, आम्ही तुला लॉलीपॉप घेऊन येतो काय? हा का पप्पांना घेऊन येऊ वे? बरं पप्पांना घेऊन येतो. आणि काय पाहिजे? चॉकलेट पाहिजे? होय बरं बरं चालतंय. एवढं मोठं चॉकलेट आणतो तुझ्या, एवढं आणतो चॉकलेट काय तुला रडायचं नाही अजिबात. आम्ही जाऊन येतो मस्तपैकी. हा हा बर. बस अनुश्रीला नादाला लावलंय, हिच्या बरोबर जरा बसतो गाडी काढूस तर बड्या. काय तुला चॉकलेट आणायचं ना? हा बरं बरं बरं. अनुश्रीला मस्तपैकी मी नादाला लावलंय. आता आमचं काम उरकून घेतो आणि माघारी येताना हिला चॉकलेट पण आणतो, म्हणजे ही पण खुश होईल आणि आमचं पण काम होईल. जाता जाता आता अनुश्री मला एक पप्पी देणार बरं का? पप्पी दे बरं एक. हा दिली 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 दिली, चांगले चांगले चांगले. आता जातो जरा कामाला. असली घाण झाल्या ना तुम्हाला सांगतो, परवा दिवशी कासेगावमध्ये गाडी भाऊजी घेऊन गेलतो तेव्हा इतका रपा रप रपा रप पाऊस पडलाय, सगळी गाडी स्वच्छ झाल्या, पण तरी पण एक टचअप दिलाच पाहिजे चांगला. हे असले घाण झालेले आहे, पक्ष्यांची विष्ठा आहे त्याच्यावर, त्यामुळे. आणि आणि आत पण हा बर आबा एक मिनिट.
आत सोडून ये इकडे बाहेर विंडोला बाहेर आत सोडून.
ए अनुश्री आत बस तू, जा आज आत बस, दार लावायचा आहे, दार लावायचा, उठ लवकर, चोर येणार आहे ती, जा लवकर, आत येणार आहे, दादा यायला लागली, जा. हा आम्ही जाऊन येतो, बाय. आता अनुश्रीला मस्तपैकी घरात कोंडलंय आम्ही आणि आम्ही आता चाललोय गाडी शोरूमला घेऊन. बसलो बघा गाडीत लय घाण झाल्या. परवा दिवशी कोकणात गेलतो, इतकी घाण गाडी झाल्या, गाडी आपल्या का नाही तीच ओळखणं झाली. तर आता मस्तपैकी फुल एसी करून गाडीत ना शोरूमला चाललोय. मस्तपैकी पहिला गाडी वॉश करून घेऊया आणि त्याच्यानंतर ना मग गॅरेजमध्ये जाऊन त्याला किती कोटेशन लागणार आहे, किती खर्च, किती आपला बँक बॅलन्स आडवा होणार आहे ते तिथं जाऊन बघूया. पहिल्यांदा शोरूमला जाऊ, शोरूमला गेल्यानंतर तुम्हाला गाडी वॉश करताना दाखवतो. आता डायरेक्ट तिथं चालू करतो. विट्यातनं ट्रॅफिक कधी नसतंय, पण आता कसं काय ते काय कळण झालंय.
आता आता सगळा रस्ता मोकळा आहे बघा, कोण सुद्धा नाही. बारा एक वाजून गेले त्या, त्यामुळे सगळी घरात आपापल्या जेवाय बसली ती. आता चारच्या पुढे सगळीजण निघणार बाहेर, सगळीजण आपापल्या कामासाठी वगैरे काय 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 एकमेकाची भांडणं लढतऱ्या सगळ्या मग चारच्या पुढे चालू, सुट्टी नाही अजिबात कोणाला सुद्धा. सुझुकीच्या सांगली रोडच्या शोरूमला आम्ही आलो या आणि आता गेटमधनं जाताना पहिल्यांदा परमिशन घ्यायला लागतंय बाबा, आत कशासाठी आलोय सगळं लिहून घ्यायला लागतंय, तेवढं आता करतो. आणि मग आता गाडी वॉशिंग आणल्या, हे बघा आलंच बघा आता लगेच, एकदम सिस्टमॅटिक आहे सगळं, सुट्टी नाही कोणालाच. सगळं लिहून घेतलंय कशासाठी आलोय, काय काम आहे वगैरे सगळं. आणि आता मस्तपैकी गाडी वॉशिंगला आता तिथं पहिल्यांदा एक कोणाला तर विचारलं पाहिजे. आता दोन तीन गाड्या तरी इथं वॉशिंगला आहेत त्या. आमचं एकदम बॅड लक ठरलंय, आम्ही आलो एक वाजता आणि आता एक ते दीड आहे जेवणाची सुट्टी, त्यामुळे आता सध्या तर आपली कार वॉशिंग होऊ शकत नाही. त्यामुळे आता एक अर्धा तासभर इकडं तिकडं दोघं जण आम्ही आता कुठं तर फिरून येतो आणि नंतर ना मग कार वॉश कशी केली तुम्हाला दाखवतो, शंभर टक्के दाखवतो. ए तर फायनली आता अर्धा पाऊण तास आम्ही कुठं तरी बाहेर हिंडून मस्तपैकी, ती तुम्हाला सांगणार नाही कुठं फिरलोय आम्ही, मस्तपैकी आम्ही आलोय, जेवण पण केलंय बरं का आम्ही. आणि आता परत एकदा शोरूमला आलोय आणि आता आमची गाडी आता वॉशरूम आपला वॉशरूमच म्हणते वॉशिंगला जाणार आहे, ते तुम्हाला दाखवतो. आपण पोस्ट सर्व्हिस ऍडवायझर स्वप्नील बरोबर सगळी चर्चा केलेली आहे आणि वॉशिंगला आता आपण चालू करणार आहे. त्याच्याऐवजी त्याच्या अगोदर जे टचअप करणार आहे त्याला आपण किती कोटेशन वगैरे लागतंय वगैरे किंवा इन्शुरन्स वगैरे वापरू शकतोय का नाही, सगळं त्यांच्याकडनं ऍडवाइस घेतलेलं आहे आणि त्यांनी मला चांगलं सजेशन दिलं आहे. त्यानुसार मी गाडीचं विल्हेवाट व्यवस्थित लावणार आहे. पण आता सगळ्यात पहिल्यांदा आपण सुझुकीच्या शोरूमला सांगली रोडला कार वॉशिंग करून घेऊया, ते आता तुम्हाला दाखवतो. तर गाडी गाडी आता ॲडवायझरनं व्यवस्थित घेतलेली आहे आणि आता त्यांचं पुढं एक वॉशिंगचं सेंटर आहे बाहेरच, तिथं ती गाडी आता लावतेली. सगळ्यात पहिला व्हॅक्युमनं सगळं आज जी जी घाण केली आहे का नाही आम्ही ट्रिपला जाताना वगैरे सगळी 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 घाण पहिल्यांदा काढणार आहे आणि त्याच्यानंतर ना मग पूर्णपणे स्वच्छ करून घेणार. मग त्यावेळेस तर तुम्हाला ते दाखवणारच आहे, त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका. टीम आता आता जवळजवळ सगळी गोळा झाल्या जेवण खाऊन मस्तपैकी, त्यामुळे आता पहिल्यांदा आपल्या गाडीचंच काम होणार आहे, ते तुम्हाला हळूहळू दाखवतो. गाडीचं आता वॉशिंग व्हॅक्युम क्लिनिंग सगळं व्यवस्थित चालू आहे. गाडीचं मॅट पण बाहेर पायाखालचं सगळं काढून ठेवलं इथं, सगळं धुवून मस्तपैकी चकाचक करायचं आपल्याला. गाडी बाहेर जाऊन आली की सगळी घरातली गाडी किती घाण करतात त्याचा नेम नाही. कामाला इतक्या गाड्या आल्या का नाही तुम्हाला आता दाखवतो बघा, इतक्या गाड्या म्हणजे सुट्टी नाही, तर पाय ठेवायला जागा नाही, इतक्या गाड्याचं काम चालू आहे इथं सगळ्यांचं. त्यामध्ये आपली गाडी नाही, कारण आपलं मागच्याच महिन्यात सर्व्हिसिंग केलेलं आहे, त्यामुळे आता फक्त वॉशिंगला आणल्या, ती पण एकदम घाण गाडी झाली. त्यामुळे त्याच्या नेतृत्वाखाली गाडीमधलं काय काय स्वच्छ करायचं आहे काय काय नाही सगळं चाललंय. गाडीमध्ये कुठलं सामान पाहिजे नाही बाबा, दोन तीन बाटल्या बाहेर गाडीतनं फेकून दिले त्या. बाकी गाडी फक्त आपल्याला स्वच्छ पाहिजे, बाकी काय आपला विषय नाही. जरा उघड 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 डिक्की डिक्की उघड डिक्की उघडायला सांगितलं डिक्कीतलं सगळं सामान इथं बाहेर मस्तपैकी काढून ठेवलंय रेस्टला. गाडीला तेवढीच रेस्ट म्हणायचं, बाकी काय नाही. तिथं मॅट आता स्वच्छ करून मस्तपैकी उलट टाकलंय वाळायला. मग ह्याचं काम झालेलं आहे. आता फक्त बा बाकीचं गाडीचं व्हॅक्यूमनं सगळं घाण काढून घेतलेलं आहे. आणि आता बाकी गाडी इथं आता वॉशिंगला, आता फेसानं वॉशिंगला मस्तपैकी गाडी आता त्याच्या जिथं त्याचा जॅक असतोय तिथं गेलेलं आहे. आता मस्तपैकी चालू होईल, तुम्हाला दाखवतो ते. गाडीचा खालनं शावर चालू झालाय. सगळं तुषार माझ्या मोबाईलवर पडायला लागले ती, पण आपला मोबाईल खतरनाक आहे, त्यामुळे त्याचा काय त्याला काय फरक पडणार नाही एवढा. गाडी मागं पुढं करून सगळं खालनं पहिला स्वच्छ होत्या आणि परत मग बाकीचं वरणं चालूच होणार आहे. तर आता चालू केल्या सगळं तुषार आता आपल्या गाडीच्या ह्याच्यावर यायला लागले ती. तर पुढं गाडी आता स्वच्छ व्हायला लागल्या. तर मी मागं सरकलोय, बाकी काय नाही, सगळं अंगावर पाणी झालंय सगळं, तो निम्मी निम्मी बाजू सगळी पाण्याने भिजल्या. गाडी वॉश करताना तुम्हाला बघायला मिळेल. स्विफ्टची गाडी आहे, सुझुकीच्या शोरूमला आलेली आहे. मस्तपैकी एकदम चकाचक फेस फेस लावून पाणी बिणी मारून प्रेशरने एकदम पाहिजे तशी घाण काढून सगळ्या अंगावर तुषार घेऊन उई, सगळं अंगावर आलेलं आहे. कसलं प्रेशर आहे बघा पाण्याला, कसला पण डाग असू दे, इथं निघणार म्हणजे निघणार. गाडी दोन हजार चौदाचा मॉडेल आहे, पण वाटत नाही अजिबात अजिबात. जेव्हा दोन हजार चौदाचा म्हणजे जवळजवळ नऊ वर्ष झाले त्या गाडीला, पण एकदम चकाचक, कसली चकाचक आहे ना, नवीन गाडीला लाजवर असली गाडी दिसते. मेंटेन ठेवायला लागते तशी, शोरूम मेंटेनन्स आहे आपला सगळा. हा केलं केलं मागच्या महिन्यातच केलं. हा सगळी गाडी चकाचक एकदम होणार आहे, आतनं बाहेरनं सगळीकडनं. भावानं गाडीची जबाबदारी चांगली घेतली, एकदम चकाचक गाडी स्वच्छ करायचा पुढाकार घेतलाय. इडा उचलल्यागत गाडी साफ करायला लागलाय, त्यामुळे गाडी एकदम चकाचक त्यात स्वच्छ केली आणि त्यात उन्हात ऊन पडले, त्यामुळे रिफ्लेक्शनमुळे गाडी एकदम भारी दिसायला लागल्या. गाडीला आता फेस फेस मारायचं चालू आहे. गाडीचं एक कवर झाले, आता फेस मारून परत एकदा स्वच्छ करणार आहे गाडी. होम मारून आता फायनल टच झाला. आता ह्याच्यानंतर गाडीला शेवटचं पाण्याचं कवर प्रेशरमध्ये मारून सगळी घाण काढणार आणि त्याच्यानंतर ना स्वच्छतेचं मोहीम राबवणार आहे. पाण्यानं प्रेशरनं धुवून सगळी झालेली आहे, आता फक्त फडक्यानं वाळवायची बाकी आहे. त्यासाठी टीम इकडं ऑलरेडी तयार आहे, ते आता तुम्हाला दाखवतो. लावलेले आहे आणि आता पूर्णपणे भिजलेली गाडी आता वाळवायचं काम चालू केलंय. सगळी टीम आता एकत्र गोळा झाल्या. आता दोन मिनिटात गाडी सगळी वाळवून चकाचक घरी जायला तयार करते ती. प्रकारे आपली गाडी चकाचक नवी नवरीसारखी नटल्या आणि आता मस्तपैकी मी त्याला गाडी चालवणार आणि घरी घेऊन जाणार आहे. बाकी आपलं झालं म्हणून होत नाही, इथं पहिला शोरूम मधनं बाहेर जाताना गेट पास तेवढा घ्यायला लागतोय. जरी फ्रीमधलं वॉशिंग असलं आपलं कुपनमधलं तरी सुद्धा आपल्याला गेट पास गेट पास तर घ्यायलाच लागणार आहे. त्यामुळे तोच घ्यायला आता आपण ॲडमिनिस्ट्रेटिव्ह विंगमध्ये चाललोय.
आता इथं आत गेल्यानंतर आपल्याला गेट पास मिळेल, त्यानंतर मग आपल्याला घरी जायला सुटका होईल. फ्री वॉशिंगचं बिल तयार झालंय, झिरो रुपयामध्ये आपण आता घरी जाणार आहे. गेट पास पण मिळालाय, तेव्हा आहे गेट पास. तुम्हाला जाताना दाखवतो गेट पास कसा दाखवायचा असते ते. Gate pass plus zero balance त्याचं बिल आपल्याला मिळालं. आता आता आपण डायरेक्ट आता घरी जाणार आहे. तर डायरेक्ट गेटवर आपण गेट पास देणार आहे आणि गप घरी जाणार आहे. बाद झाला, आता लई नाटकं झाली. द्यायची वेळ आलेल्या आणि घरी जायला एकच कारण आहे. इकडे घे, हे आपला गेट पास कुठला आहे? हे गेट कुठला ठेवायचा? ओके ओके मध्ये काम झालंय आपलं, गेट पास ठेवलाय. आता घरी जाऊया, चला बाय बाय. ठरल्याप्रमाणे घरी आलोय आणि घरी अनुश्रीला चॉकलेट आणणार होतो, पण आम्ही आता आणलंय आईस्क्रीम. आता ती बघा आईस्क्रीम खाऊन किती खुश झाली ती. बघा अनुश्रीला आईस्क्रीम आणले. अनुश्री चॉकलेट नको ना तुला, आईस्क्रीम पाहिजे ना? हा लय भारी ना, कसं वाटतं सांग बरं सगळ्यांना. हा मस्त आवडलं ना तुला? चला ठीक आहे, सगळ्यांना आता नवीन ब्लॉगमध्ये भेटूया.